जडण या राजकारणामध्ये बरेच वर्ष आहे.
जी,
मी ग्रामीण भागामध्ये पण काम केलेला कार्यकर्ता आहे, कारण मी पॉलिटिक्समध्ये यायच्या आधी शेती, पोल्ट्री, डेअरी आणि शेती करायचो. आजही मी शेतामध्ये व वेळ मिळाली, बारामतीला गेलो की मी जातोच, एक चक्कर मारतोच आणि मला त्याची आवड आहे. कारण आमच्या आजोबांनी केली, पंजोबांनी केली, वडिलांनी केली, चुलत्यांनी केली, आज मी पण करतो.
अगदी
माझी पुढची पिढी काय करणार आहे मला माहीत नाही, पण मी आवडीनं ते करतो. सांगायचं तात्पर्य असं आहे की ह्याच्यामध्ये महिलांच्यामध्ये खूप उत्साह पाहायला मिळतो. सतरा तारखेला आम्ही ह्याचा तीन हजार रुपये, पंधराशे जुलै, पंधराशे दोन ऑगस्ट हा तीन महिन्याचे पैसे देतो.
बिलकुल. दोन महिन्याचा एकत्र हप्ता तुम्ही देताय.
ते पैसे आल्यानंतर त्यांना पण खात्री पटेल की हे काही तात्पुरतं नाही.
जी
आणि आम्ही त्यांना सांगतो की विरोधक मुद्दाम चुनावी जुमला, चुनावी जुमला, चुनावी जुमला सांगतात. मी अर्थमंत्री आहे, मी फार अभ्यासपूर्ण हे केलेलं आहे. आज आमच्याबरोबर मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला, असं मी व्यवस्थितपणे त्यांना सांगतो.
जी. पण दादा या.